Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. बाप्पा सर्वांचा विघ्न निवारक आहे. यंदा देखील कोरोनाचं सावट आहे. अनेक गणेशभक्तांनी साध्या पद्धतीने विनायकाच्या प्रतिष्ठापना केली. त्याचप्रमाणे बालगोपालांनी देखील अगदी उत्साहाने प्रतिष्ठापना केली.
एतावानस्य महान् अतो जायागुं सदपुरुषः स जातो अत्यरिष्यत पश्चाद्भूमिं मत पुरः यत्पुरुषेण हमिषा देवाय धन्ये अवदं पुरुषं पशो त्वं यज्ञेन बृहस्पति. ॐ इष्टमनिशान अममनिशान सर्वमनिशान. ॐ गातु यज्ञाय गातु यज्ञपतये देवी स्वस्तिर्मनुष्यजातः. ॐ इडादेवणिमदवर्षिणे मदजंशभ्यो मदवक्षामि मदमतेभ्यो देवभ्यो जाताय नमो नमः. सुरशन्याय नमो नमः. ॐ सर्वकालुष्यहीनाय परिपूर्णसुखात्मते मदकल्पयामि शं प्रसिद्ध परमेश्वराय नमो नमः. हे देवानं पुरोहिता हे पूर्वेभ्यो देवभ्यो जाताय.
गुरुवे गुरुवे प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळते मामुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान वाणी मात्रे मान कामनापूर्ती. जय देव जय देव. फळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, जय जडित मुकुट शोभतो बरा, कुंकुम बोरे चरणी घागरिया. जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान वाणी मात्रे मान कामनापूर्ती. जय देव जय देव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.